रब्बीमध्ये एक आणि उन्हाळ्यामध्ये दोन, असं चार आवर्तनं होतात. 3.5 कोटीच्या 81% जो निधी आहे तो क्लिअर कट शासनामार्फत भरण्यात येतो. याच्यात कारखान्यामार्फत भरण्यात येत नाही. तो 81% निधी हा थेट शासन भरतं. उर्वरित 19% निधी हा सिंचन पाणीपट्टीतून भरण्यात येतो. सिंचन पाणीपट्टी म्हणजे शेतकऱ्यांकडून वसूल होणारी पाणीपट्टी. आपल्या लाभ क्षेत्रातील जे कारखाने आहेत त्या सर्व कारखान्यांना आपण पत्र देतो की जे लाभधारक आहेत लाभधाराच्या ऊस देयकातून पाणीपट्टी वसूल करावी. तथापि सर्व कारखानदार जे आहेत ते काय आपल्याला तेवढ्या प्रमाणात वसूल होत नाही. जास्त जो आहे तो विठ्ठलराव शिंदे कारखाना जो आहे पिंपळनेरचा, त्या कारखान्यामार्फत साधारणतः एकरी 3,000 रुपये वसूल करण्यात येतो. तथापि आपलं जे लाईट बिल आहे ते एकरी साधारणतः 10 ते 12 हजार रुपये आहे शासनाचं. अमाऊंट दरवर्षी सर साधारणतः 1.5 कोटी रुपये कारखान्यामार्फत वसूल करतो.
गेल्या 4 वर्षामध्ये कारखान्यानं 2 लाख अमुक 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 दिलं.
1.5 कोटी रुपये दिले.
1.5 कोटी रुपये वर्षाला दिले.
हा, वर्षाला.
आता माझा दुसरा त्याला एक विषय आहे. आपल्याला सरकारनं 12 कोटी रुपये दिले होते लाईट बिलासाठी.
हो.
त्यामुळे आपण कारखान्याचे पैसे भरून घ्यायचा विषय नव्हता ना.
नाही, शासनानेच भरलेलं आहे. शासन
12 कोटी भरलेत ना, आता 3 कोटी शिल्लक आहे, 3.5.
3.5 कोटी रुपये आपले MSEB कडे शिल्लक आहेत आता.
शिल्लक आहे. त्यामुळे लाईट बिल भरायचा, आता जे 1.5 कोटी वसूल झालेले कुठे गेले असं यांचा प्रश्न आहे.
नाही नाही, ते मागच्या वर्षी झालेत, ह्या वर्षी नाही झाले अजून.
नाही, 3 वर्षाचे पैसे भरले आपण 12 कोटी रुपये.
हा.
12 कोटी रुपये आपल्याकडे आले. 12 कोटीतले आज 3.5 कोटी शिल्लक आहेत MSC बोर्डाकडे आपले.
बरोबर.
MSCB कडे. मग MSCB कडे 3.5 कोटी शिल्लक असताना आता जो विषय आहे, ह्यांचा प्रश्न काय आहे, जी वसूल झाले शेतकऱ्याचे ते पैसे आपल्याकडे जमा झाले का?
हो, जमा झाले. आपल्याकडे जमा होतात तो महामंडळाकडे आणि महामंडळाकडून आपले जे मोटार दुरुस्ती आहेत किरकोळ
नाही, लाईट बिल विषय आहे, मोटर दुरुस्ती काय संबंध आहे? तुम्ही 20 कोटी तरतूद आहे, ऐका, 20 कोटीची तरतूद आहे, तुम्ही मोटर दुरुस्तीचा ह्याचा काय संबंध आहे कारखान्याचा?
नाही नाही नाही, कारखान्याचा नाही सर, मेंटेनन्सला जे पैसे येतात आपल्याकडे.
हे पैसे लाईट बिलाचे आहेत, मेंटेनन्सचा काय संबंध आहे?
नाही, मेंटेनन्स पण सिंचन पाणीपट्टीतूनच
तर साहेब, कारखान्यांनी ज्यांचे 3,000 वजा करून घेतलेत त्यांना आपल्या खात्याच्या पावत्या दिलेत का?
पावत्या द्यायच्या राहिलेल्या आहेत आपल्याकडून, पण पावत्या मिळतील. संबंधित शेतकऱ्यांनी जर टेंभुर्णी इथलं आपलं उपविभागीय कार्यालयात हे ह्या वर्षाच्या राहिले, मागच्या वर्षीच्या. ह्या वर्षी तर वसूल करून दिलेला नाहीये, मागच्या हंगामातल्या दिलेले आहे.
आम्हाला काय म्हणायचंय की त्यांनी किती गोळा केले आणि तुमच्याकडे किती दिले ह्याचं काय कन्फर्मेशन आहे का?
आहे आहे, ते यादी देतात आपल्याला.
ते दिल तेच का?
हा, ते लाभधारकांची यादी आणि वसुलीचा चेक देतात आपल्याला.
आता तुम्ही पण मोगम बोलू नका साहेब, तुम्ही अधिकारी आहात आणि तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही मोगम बोलू नका.
हो.
आता तीन लोकांनी प्रश्न उपस्थित केले. भारत आबांनी उपस्थित केला, आमदार साहेबांनी सांगितलं आणि संजय बाबांनी सांगितलं. मी एक शेतकरी म्हणून मला क्लॅरिटी पाहिजे की मागच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला A B C D 5 काय तुमचे 10 कारखाने असतील तुमच्या ह्याच्यामध्ये, त्यांच्याकडून प्रत्येकाकडून आलेली अमाऊंट किती, त्याच्यानंतर शासनाने दिलेली रक्कम किती, मध्ये तर 2 वर्ष पूर्ण 100% पाणीपट्टी तुम्हाला प्राप्तच झालेली आहे.
हो.
तुम्ही आकड्यावर तुम्हाला यावंच लागेल, स्किप करता येणार नाही, आकड्यावर यावंच लागेल. आणि ती क्लॅरिटी पाहिजे की सिना माढा योजनेसाठी जे फुकटचं योगदान घेत आहेत किंवा फुकटचं श्रेय घेणारी लोक जे आहेत सिना माढा योजनेचे, त्या लोकांना डायसेक्ट करायचं, डिसेक्ट करायचं, त्याच्यामध्ये तुमची भूमिका आहे. तुम्ही मोगम करू नका. तुम्ही 5 वर्षाचा रेकॉर्ड, 10 मिनिटं बसा, 15 मिनिटं बसा, 20 मिनिटं बसा, तुम्हाला सगळं माहिती आहे. पैसे कुणी भरलेत, किती भरलेत, कुणासाठी भरलेत, हे सगळे शासनाचे पैसे, शेतकऱ्यांचे पैसे आणि श्रेय मात्र XY व्यक्तीला, असं नाही झालं पाहिजे. ती सगळी माहिती, खरी माहिती आदरणीय अध्यक्ष या सभेचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या माध्यमातून पुढे आली पाहिजे.
देतो सर.
मागून घ्या माहिती.
राठोड साहेब आहेत?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेबांनी सोलरवर ज्या योजना करण्यात येतील असा जाहीर केलेला आहे, त्याच्यासाठी आपण त्याचे प्रस्ताव तयार केलेत का?
आपण याच्यासाठी जमीन उपलब्ध कळवलेली आहे. सिना माढाचा पण समावेश आहे त्याच्यात. त्या योजनेसाठी आपण माहिती कळवलेली आहे. ते त्याची जास्त माहिती MSCB.
जेणेकरून ते जर
नाही, सुप्रमात नाही सोलरसाठी. सोलरची योजना सर MSCB मार्फत नाही केली.
आणि मग ती
MSCB महाविद्यालय
एका पाळीला फक्त.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, परत गफलत करताय तुम्ही. 3000 लाईट बिलासाठी घेत होते का पाणीपट्टीसाठी?
पाणीपट्टी, लाईट बिलसाठी नाही सर, पाणीपट्टी. लाईट बिल हे असं काय वेगळं नसतं ते पाणीपट्टीच घेतो आपण, लाईट बिलसाठी म्हणून काय नाही तसं.
मोरे साहेब, माझा पर्टिक्युलर प्रश्न असा आहे ह्या मुद्द्यावर त्यांनी अतिशय योग्य प्रश्न उपस्थित केला आहे, सगळ्या तालुक्याचा आहे तो. सीनाकाठचा पण आहे, सीना माढा उपसा सिंचनचा आहे आणि नदीकाठचा पण आहे, कॅनलचा पण आहे. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने गेल्या अनेक वर्षापासून पर एकरी कारखान्याला येणाऱ्या ऊसावर प्रत्येक एकरी 3000 रुपये आणि यांचे मटाल तर 4000 रुपये, असे कट केलेले.
4000 एका
ऐका, असे ह्यांनी कपात करून कारखान्याकडे जमा केलेला आहे. तुमच्या जर लाईट बिल आणि मेंटेनन्सला तुम्हाला आता हेड ओपन झालेला आहे. लाईट बिलाचा विषय आहे, तुम्हाला 81% लाईट बिल शासन देतं, 19% शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीतून तुम्ही देता, म्हणजे कारखान्यानं आणि तुम्ही वसूल केलेल्या. तर माझा प्रश्न असा आहे की आतापर्यंत या कारखान्यानं शेतकऱ्याकडून किती हजार, किती शेतकऱ्याकडून किती पाणीपट्टी वसूल केली आणि तुम्हाला किती त्यातली वर्ग केली?
ती मागवली.
आणि ती 81% जर शासन देत असेल.
भाऊ, मगाशीच झाला प्रश्न, त्याचं उत्तर सांगा फक्त आता.
मागवली माहिती
माहिती देत आहेत ते थोड्या वेळात.
देत आहेत ना?
हॅलो.
पुढं.
हा, दोन्ही आमदार साहेबांना माझी विनंती की चोबी पिंपरी गावामध्ये 2000 साली पाझर तलाव झालेला आहे. त्या पाझर तलावामध्ये गेलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा भूसंपादन होऊन त्यांच्या उतार्यावर 2002 साली नोंद लागली. त्यानंतर गेल्या वर्षी ते पाझर तलाव फुटलं, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. 21 विहिरी त्याच्यामध्ये बुजल्या, लोकांच्या डाळिंब केळीच्या बागा ऊस वाहून गेले आणि आता बुजवण्यासाठी त्याचं टेंडर झालं आणि ते टेंडरचं पण काम होत नाही आणि भूसंपादन झालेल्याचा मोबदला पण भेटत नाही. गेले 22 वर्ष झाले. ह्या विषयावर आम्हाला
जल ह्याच्याकडे असेल. जलसंधारणचा विषय आहे साहेब, सिना माढाशी रिलेटेड नाही. यांचं उद्या मग आपण देऊ, तुमच्याशी आहे ना, हे नंतर देऊ उत्तर. हा, सिना माढाच्या रिलेटेड जेवढे प्रश्न आहेत तेवढे संपू आधी. सिना माढाच्या संदर्भात कुणाचा काय प्रश्न राहिलाय का?
मी वसंत पाटील, उपळाई बुद्रुक, माजी सरपंच. बऱ्याच वेळा आज तागायत सीना माढा उपसा सिंचन योजनेचं पाणी मी सरपंच असताना सुद्धा, आमची पत्नी सरपंच होती ना, तर तुम्ही ते पकडताल मला, सरपंच पती बोलतोय मी. तर मी बऱ्याच वेळा ठराव घेऊन गेलो आबा, 3 वेळा मी ठराव घेऊन गेलो. त्या टायमाला शेवटची सभा होती तिथं पंचायत समितीमध्ये. त्या टाइम सीना माढा उपसा सिंचनचं वडा भरण्याबाबतीत वरनं पाणी येत नाही तर हा वड्याचा आपला वडा बुद्रुक गावकर वडा कितीतरी वेळा आम्ही ठराव दिला तरी तो वड्यात भरला ना, देवाने भरला.
उपळाई
फोन करतो अधिकाऱ्याला तर कुठलाच अधिकाऱ्याने मनावर घेतलं नाही.
नाही, ऐका की वडा भरायचाच आहे ना.
एवढी पाणी फक्त आमच्या उपळा हद्दीपर्यंत वडा भरायचा, म्हणजे तुम्ही पुन्हा तुमच्या तुमच्या दुसऱ्या गावाचं बघा.
सर, परवा
कधी भरताय फक्त तारीख सांगा बस. पाणी चालू आहे सध्या.
एक 3-4 दिवसापूर्वी सर सरपंच साहेबांची भेट घेतली आहे. आता पाणी चालू आहे सर. गावाला जो पाणी पुरवठा होतोय सटवाईच्या बंधाऱ्यावरनं तो पूर्ण भरलाय. खालचे दोन टोपं बंधारे आहेत सर, ते फार मोठे आहेत, पण पाणी चालू आहे सर.
भरणार ना?
हो, भरणार सर.
भरून घेतील.
धन्यवाद आबा, धन्यवाद.
हा.